नवी मुंबईतील बहुचर्चित फँटॅसिया बिझनेस पार्क सोसायटीच्या सभासदांना न्याय मिळण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. 10 ऑक्टोबर रोजी सिडकोचे उपनिबंधक प्रताप पाटील यांनी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 98 अंतर्गत सोसायटीच्या भ्रष्ट पदाधिकाऱ्यांवर 95 लाख आणि व्याजासह सुमारे 2 कोटी रुपयांहून अधिक वसुलीचा आदेश जारी केला आहे. एकूण 11 कमिटी सदस्यांवर या रकमेसाठी जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. 30 ऑक्टोबर रोजी वाशी येथे झालेल्या जनता दरबारात त्रस्त सभासदांनी वनमंत्री गणेश नाईक यांना यासंबंधी लेखी निवेदन दिले. त्यांनी बडतर्फ अध्यक्ष किरण वसंत पैलवान व सचिव श्रीकांत श्रीपत पत्की यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक व सदस्यत्व रद्द करण्याची मागणी केली. जनता दरबारात मंत्री गणेश नाईक यांनी उपस्थित उपनिबंधक पाटील यांना तात्काळ कारवाईचे निर्देश दिले. तसेच सहनिबंधक राजेंद्र वीर यांच्याबाबत नाराजी व्यक्त करून कोणत्याही राजकीय दबावाला न बळी पडता दोषींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश फोनवरून दिले. बडतर्फ अध्यक्ष आणि सचिव यांनी निबंधक कार्यालयावर दबाव आणण्यासाठी आंदोलनाचा मार्ग अवलंबला असला तरी प्रशासनाने ठाम भूमिका घेत कारवाई सुरू ठेवली आहे. लवकरच या दोघांवर FIR दाखल होऊन अटक व आर्थिक वसुलीची कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोसायटीतील सामान्य सभासदांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.